जेवणाची लज्जत वाढवण्यासाठी आपल्याला हमखास लागते ती म्हणजे आलं लसूण पेस्ट. पण आलं लसूण पेस्ट सोबत तुम्ही कोथिंबीर आणि हिरवी मिरची जर वापरली ना तर आपल्या जेवणाची टेस्ट अजूनच वाढते. यासाठी प्रमाणबद्ध पेस्ट बनवणं जास्त गरजेचं आहे. तर हे प्रमाण कसं घ्यायचं ते दाखवते मी तुम्हाला. इथे मी 200 ग्रॅम लसूण घेतलाय आणि हा म्हणजे पाव किलो लसूण घेऊन तो मी सोलून घेतलाय. त्याच्यानंतर हा लसूण आपल्याला एवढा मिळालाय. आता प्रमाण घेताना नेहमी लसूणच्या अर्धा आपल्याला आलं घ्यायचंय, म्हणजे ती पेस्ट आपली परफेक्ट तयार होते. आता इथे 200 ग्रॅम लसूणसाठी मी 100 ग्रॅम आलं घेतलंय. आता आल्याच्या निम्मे आपल्याला हिरवी मिरची घ्यायची. आता आपल्या घरात कसं तिखट लागतं त्याप्रमाणे तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथे आमच्या घरात जरा झणझणीत आवडतं आणि नॉनव्हेजचं पण प्रमाण जास्त असतं, म्हणून मी इथे तिखटवाली जी मिरची असते ती वापरली आहे. तुम्ही हिरवी जी येते पोपटी मिरची ती कमी तिखट असते, ती वापरली तरी देखील चालेल. आणि मूठभर कोथिंबीर घेतली आहे. आता कोथिंबीर जी आहे ती मी धुवून स्वच्छ कपड्यावर निथळून घेतली आहे, त्याच्यात पाण्याचा अंश नाहीये, पूर्ण सुकवून घेतली आहे ती मी. मिरची पण मी धुवून घेतली आहे. आलं काय केलंय मी भिजत ठेवलं होतं आणि नंतर आल्याचं साल पूर्ण काढायचं आणि आल्याचे असे छोटे तुकडे करून घ्यायचे. आणि शक्यतो आलं जे आहे ना ते जून घ्यायचं. जून म्हणजे काय, जे मोठं असतं ते. कोवळं आलं पेस्टसाठी वापरायचं नाही, त्याच्यामुळे पेस्ट लवकर खराब होऊ शकते. आता आलं जे आहे त्याचे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे त्याच्या ज्या रेषा आहेत ना, आल्याला असे धागे असतात बघा. आपण जर तसंच आलं ठेचून वापरलं तर तुमच्या लक्षात येईल की आल्याचे धागे जे असतात ते आपल्या तोंडात जातात जेवणातनं, मग ते कंटाळा येतो आपल्याला खाताना. म्हणून काय करायचं, आल्याचं साल काढून त्याचे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे त्याचे धागे सगळे बघा इथे तुम्हाला दिसत असेल अशा प्रकारचे धागे असतात त्याला, हे धागे त्याचे मोडून जातात पेस्टमध्ये, मग आपल्याला काही मिळत नाही. अशा प्रकारे हे आता आपलं प्रमाण आहे, म्हणजे 200 ग्रॅम लसूण, 100 ग्रॅम आलं, 50 ग्रॅम मिरची आणि मूठभर कोथिंबीर. आता ही सगळी पेस्ट टिकवण्यासाठी मी इथे 2 चमचे मिठाचा वापर करणार आहे. मिठामुळे आपली पेस्ट चांगली टिकते. तुम्ही याच्यात हळद आणि तेल सुद्धा वापरू शकता. आता ही पेस्ट जी आहे ती मला 15 दिवसांसाठी एवढी पेस्ट लागते. तुम्ही तुमच्या घरातल्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. आता वाटीचं प्रमाण जर म्हणाल तर एक मोठी वाटी भरून मी लसूण घेतलाय, हा गच्च भरून म्हणजे वरपर्यंत भरून. त्याच्यानंतर त्याच्या अर्ध मी आलं घेतलंय आणि हे जे आहे ह्या प्रमाणात मी आता आल्याच्या निम्मे मिरची म्हणजे 6-7 मिरच्या तुम्ही घेतल्या तरी देखील चालेल, असं प्रमाण करून हे घ्यायचंय. आणि कोथिंबीर जराशी देठासहित घ्यायची, म्हणजे आपल्या जेवणाला टेस्ट चांगली येते. कोथिंबीरचे जे देठ असतात त्याला खूप चांगली चव असते, म्हणून मी देठासहित कोथिंबीर इथे निवडून घेतली. कोवळा जो देठ असतो त्या देठासहित. आणि मी इथे देशी कोथिंबीर वापरली, तुमच्याकडे जी असेल ती तुम्ही वापरू शकता. लसूण जर तुम्ही देशीवाला घेत असाल तर लसणीचं प्रमाण थोडं कमी घ्या, कारण देशी जो लसूण असतो तो खूप स्ट्रॉंग असतो, त्यामुळे त्याचं प्रमाण आपल्याला कमी लागतं. हा आता आपला रेग्युलर लसूण आहे, त्याच्यामुळे मी इथे 200 ग्रॅम लसूण घेतलंय. आता पेस्ट कशी करायची ते दाखवते मी तुम्हाला. आता इथे मिक्सरचा पॉट घेतलाय मी. हा पॉट पण आपल्याला कोरडा पाहिजे, नाहीतर ओली जर असली तर आपली पेस्ट खराब होणार. त्यात आता हे सगळं घालायचंय. त्याचसोबत या पेस्टमध्ये मी घालते 2 चमचे मीठ. मिठामुळे आपल्या पेस्टचा कलर हिरवागार राहतो, पेस्ट चांगली राहते. आता हे सगळं आपल्याला पाणी न घालता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. थोडंसं थांबत थांबत चमच्याने ढवळत पेस्ट करायचे, नाहीतर पटकन पेस्ट आपली होणार नाही. मिक्सरला आता व्यवस्थित मी ही पेस्ट फिरवून घेतली आहे, तुम्हाला दाखवते. हे पहा, अशा प्रकारे ही पेस्ट तयार झाली. मिठामुळे बघा त्याचा हिरवागार रंग कसा छान राहिलाय ते. म्हणून आपण वाटतानाच मीठ घालायचे, पेस्ट झाल्यानंतर मीठ नाही घालायचे. जेव्हा आपण मिक्सरमध्ये सगळं घालतो त्याच वेळेस आपल्याला मीठ घालायचंय. ही ग्रीन पेस्ट चांगली टिकून राहण्यासाठी आपल्याला ही एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायची आहे. पण तुम्हाला जर जास्त लागत नसेल तर तुम्ही 2 छोट्या बॉटलमध्ये भरून ठेवा. एक जी बॉटल आहे ती भरून आपण खाली फ्रीजमध्ये ठेवायची आणि दुसरी जी बॉटल आहे तुम्ही फ्रीजरमध्ये स्टोअर करू शकता. अशा प्रकारे आपली जी पेस्ट आहे ती चांगली टिकते. मी अशा प्रकारची ही एक बॉटल घेतली आहे. ही स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली बॉटल आहे. या बॉटलमध्ये मी ही पेस्ट आता स्टोअर करणार आहे. ही सगळी पेस्ट आता मी बॉटलमध्ये काढून घेतली आहे. आता याचं बॉटलचं झाकण आपल्याला गच्च लावून ही फ्रीजरमध्ये किंवा फ्रीजमध्ये स्टोअर करायची आहे. कोणतीही व्हेज नॉनव्हेज रेसिपीसाठी तुम्ही ही पेस्ट वापरू शकता. ह्या पेस्टने आपल्या जेवणाला खूप छान चव येते, कारण याच्यात चारही टेस्ट तुम्हाला एका पेस्टमध्ये मिळून जातात. म्हणजे तुम्ही कोथिंबीर जरी वरून नाही घातली तरी यात कोथिंबीरीची टेस्ट सुद्धा आहे आणि मिरचीची पण टेस्ट आहे. अगदी छान जेवण तयार होतं. आणि ही पेस्ट तुम्ही नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि रेसिपीला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.